एक मिनिट थांबा. नवी चकणी कुठे आहे हो?
कचनी कचनी कचनी.
नवी चकणी बोलली आम्हाला.
नाही, चकणी नाही, कचनी.
कसलं भारी गाव आहे यार, है ना? निवी कचनी ती बोलते, नवी चकणी तुम्ही बोलताय. रामकृष्ण हरी मला एकदा असं रामकृष्ण हरी. मग नवी चकणी.
निवी चकणी हा.
नवी. मित्रांनो, निवी कचनी या ठिकाणी परत एकदा आपल्याला एक मदत द्यायला जायचं आहे. निवी आणि कचनी ही दोन वेगवेगळी गाव आहेत मित्रांनो. आणि निनाईची वाडी असं काहीतरी आहे आणि त्या ठिकाणी एक म्हातारी आहे, तिची पूर्ण म्हणजे बिकट परिस्थिती आहे आणि तिला जी किट आपण द्यायला चाललोय. जाता जाता हसत खेळत आपण पोहोचावं म्हणून मी अशा लोकांना थांबवतोय. थांबवू जरा. आणि आपल्याला विचारायचं असतं काही निवी कचनी, पण आपण त्याच्या जागेवर विचारतोय नवी चकणी. त्यांच्या रिएक्शन काय असतात बघूया. नवी चकणी कुठे आहे हो?
निवी कचनी.
निवी?
कचनी.
अहो आम्हाला सांगितलं नवी चकणी.
निवी कचनी.
निवी कचनी आहे का?
हां, इथून 16 किलोमीटर आहे.
ओके, किती किलोमीटर आहे? ओके दादा, धन्यवाद. नाव काय तुमचं?
चंद्रकांत मत्रे.
ओके दादा, धन्यवाद. तर मित्रांनो 16 किलोमीटर आहे. अहो मगाशी आपल्याला कोणी सांगितलं 10 किलोमीटर, हे सांगतात 16 किलोमीटर. बरं असू दे, जेवढं पण असेल आपल्याला पोहोचायचं तर आहेच आज. हॅलो, हा कोणतं गाव म्हटलं सा? एकच मिनटं, या आजोबांना विचारतो. ओ नवी चकणी कुठं आहे हो?
निवी चकणी.
निवी चकणी नव, नवी चकणी.
निवी चकणी तीच आहे.
चकणी. एक मिनटं थांबा जरा. नवी चकणी.
निवी चकणी. निवी चकणी.
चकणी.
हा, निवी चकणी.
निवी चकणी.
सगळं सरळ जायचं, घाटावर जायचं, सगळं शेवट टॉप आहे बघा.
हा हा, होय का?
सरळ रस्त्यावर जायचं, लय गाव आहे ते मध्ये मध्ये.
होय का?
हा, निवी चकणी.
मग नवी चकणी.
हा, <laughs> घाटावर चढायला लागेल, वर चढून डोंगरावरून सरळ जायचं.
नवी. हा. काय म्हटलं असं परत सांगा ते.
निवी कचनी, निवी निवी चकणी.
नवी चकणी.
हा हा, जा तुम्ही सरळ जावा.
नवी चिकणी. अरे वा, कसलं गाव आहे भारी. हा, निवी चिकणी.
सरळ घाटावर वर घाटावर सरळ जायचं.
ओके माऊली, धन्यवाद.
7-8 गाव, 7-8 गावं लागतील.
काय बोलताय?
हा, अजून
हे घ्या चॉकलेट खावा आरामात मस्तपैकी एक.
वर बरेच गाव आहेत, रस्त्यात सरळ जायचं तुम्ही.
ओके माऊली, धन्यवाद. नवी चकणी ना? नवी चकणी कुठे आहे हो?
निवी कचनी.
निवी?
कचनी म्हणा.
अहो हॅलो, निवी कचनी ती बोलते नवी चकणी, तुम्ही बोलताय निवी कचनी काय?
निवी कचनी म्हणा, निवी. हा, निवी कचनी.
निवी कचनी काय?
हा, तुम्ही तर घाट चढून गेला ना,
हा
मत्रडी लागेल. मत्रडीच्या नंतर साबळवाडी लागेल, त्यानंतर निवी कचनी.
होय का? ओके माऊली.
निनाईची वाडी, साबळवाडी लागेल.
आणि नाहीच्या वाडीलाच आम्हाला जायचंय.
तिथं जायचं का मग?
होय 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 का?
त्याच्या अलीकडे निनाईची वाडी आहे. हा.
बरं बरं. काय नाव तुमचं? शिवसेनेचा वाघ धरलाय तुम्ही.
सुरेश पवार.
शिवसेनेचा वाघ धरलाय हातात.
हा
चला मग येऊ का?
हा, चालेल. गेला का नाही की जादेवाडी तिथे वरचा असा घाट लागेल, घाटानं वर जावा, पुढं समोर जाऊ नका.
ओके ओके माऊली, धन्यवाद. मग इथं झोपलाय का मग तुम्ही?
मस्त बांधायची.
जनावर चारायलाय का? अरे वा वा.
हॅलो, हा कोणतं गाव? नवी चकणी. एक मिनिट थांबा, नवी चकणी कुठं आहे हो?
कचनी कचनी कचनी.
नवी चकणी बोलली आम्हाला.
नाही, चकणी नाही, कचनी.
चटणी नव, चकणी.
आव कचनी कचनी आहे नाव.
नवी कचनी.
काचनी हा.
कचनी आहे का? कुठं आहे ते?
निवी कचनी असं म्हणा.
निवी निवी आणि निवी वेगळं आणि कसनी वेगळं ना?
निवी कचनी. वेगळं आहे, वेगळं आहे. हा.
कसनी का कचनी?
कचनी कचनी.
होय का?
हम्म.
मग निवी वेगळं आणि कसनी वेगळं आहे का?
हो हो हो.
बरं बरं चालतंय, थांबा त्यांना जाऊ द्या, जाऊ द्या की त्यांना.
तुम्हाला कुठं जायचं नाही हं? नेमकं साहेब कुठं जायचं आहे? कचनी जायचं का निवी जायचं?
निवी कचनीच्या मध्ये आहे ना काहीतरी कोणती वाडी आहे रे?
हम्म.
निनाई देवी वाडी अशी कुठली आहे का?
निनाय लांब उरतो मग निनाय देवी.
काय बोलताय?
हो हो हो.
म्हणलं लांब पोचायचं आहे आम्हाला माऊली. दोघांनी चॉकलेट त्यासनी पण द्या. धरा माऊली तुम्हाला. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
कसलं भारी गाव आहे यार, है ना? लय भारी वाटतंय.
ते काय आहे?
हा मित्रांनो, 2 तासापूर्वी जो आपण प्रवास चालू केला होता हसत खेळत निवी कसनी यामध्ये असणाऱ्या या निनाईची वाडी गावामध्ये, तर आता त्या निनाईची वाडी या गावामध्ये आपण पोहोचलोय. इथं त्या आजीबाई आहेत, निराधार आहेत, त्यांची आपल्याला माहिती मिळालेली, त्यांना हे आपण रेशन किट देणार आहोत आणि पाहूया काय परिस्थिती आहे त्या आजीबाईंची. चला तर मग या, कसली घरं आहेत भारी. मित्रांनो, निनाईच्या वाडीमध्ये आत्ता आपण पोहोचलोय फायनली. किती किलोमीटर आहे हा ढेबेवाडी ते निनाईवाडीचा?
20 किलो.
20 किलोमीटरचं अंतर तोडून निनाईवाडीमध्ये पोहोचलोय. त्या आजीबाईंना मदत द्यायची आहे. तर या माऊलींनी तुमचं नाव काय सांगा जरा परत एकदा.
Dilip Patil,
Dilip Patil, DR.
DR Patil,
DR Patil म्हणून फेमस आहेत मला वाटतं. या कोणतं गाव तुमचं? निवीमध्ये.
निवीमध्ये.
निवीमध्ये यांनीच याही कुटुंबाची आपल्याला माहिती दिली होती. आणि या म्हणजे हा डोंगराळ भाग आणि दुर्गम भाग आहे ना, त्यामुळं असं पब्लिक रस्त्याला आम्हाला कुठं कुठं दिसलं नाही की नेमकं कुठं जायचं आहे विचारण्यासाठी. तर या माऊलींना आम्ही त्यांच्या घरातूनच घेऊन आलोय की बाबा ते कुटुंब कुठं आहे ते आम्हाला दाखवा. आणि काय सांगाल, त्या एकटे आहेत म्हणजे काय आहे त्यांची परिस्थिती?
परिस्थिती म्हणजे आता कशी आहे, त्यांना मुलं म्हणजे मुलगा नाही आहे आणि एक मुलगी आहे, ती मुंबईला असते आणि तिचंही म्हणजे पोटावर म्हणजे हातावरतीच पोट आहे आणि त्या ह्या म्हातारीला कोण मागं पुढं नसल्यामुळं तिचं जीवन म्हणजे जरा ह्याच्यातच आहे.
नाही ना, नाही ना, नाही ते ॲक्च्युली कसं माहिती आहे का मित्रांनो, मी आत्तापर्यंत आपल्या कितीतरी मदती झाल्या, त्यातल्या 30-35 लोकांच्याच परिवारांचे व्हिडिओ बनवले. बाकी जे आहेत त्यांचं झालंय कसं की ते निराधार म्हणता येत नाहीत. त्या आईवडिलांना ती लोकं घरी सोडून मुंबईला राहत आहेत आणि त्यांना बघत नाहीत. आणि जर आपण व्हिडिओ बनवला की लगेच म्हणतायत यार आमची इज्जत घालवताय तुम्ही का, कळालं?
असं
त्यासाठी बरेच व्हिडिओ आम्ही बनवत नाही. आधी विचारतो त्यांना की बाबा तुमचा व्हिडिओ आम्ही यूट्यूबला टाकला तर चालेल का, तर ते हो म्हटले तरच टाकतो. त्यामुळे असं समजू नका की आपल्यामार्फत मदत कमी होते, मदत भरपूर होते. फक्त एखाद्याचं मत असतं की बाबा आमचा व्हिडिओ टाकू नका, तर आपण तो टाकत नाही. जसं आता त्यांनी मला सांगितलं ना, त्यांची मुलगी आहे पण तिची पण बिकट परिस्थिती आहे, ती पण मुंबईला असते, पण तिचं काही आक्षेप नसावा बाबा आमच्या आईचा व्हिडिओ का टाकला नसेल ना, त्याची जिम्मेदारी तुमची ना.
काय काय नाही, काय नाही, काय ते काय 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 नाही. होय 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 होय.
ओके माऊली, रामकृष्ण हरी. चला मग कुठं आहे ते घर?
रामकृष्ण. हे इथं घर आहे.
मित्रांनो हेच ते घर आहे त्या आजीबाईंचं, पाहू शकता. पावसाळ्यात कसे करते ती,
तसंच राहायचं आता, मग त्याला काय आहे.
है ना?
होय. खोलू का जरा ते फुटणं?
तीच नाही ना, तिथं खालती निघून गेलो होतो.
असं ते असं. मग नाव सांग तुझं जरा,
पूर्ण.
कसलं पण सांग, अर्ध सांग, काय प्रॉब्लेम नाही.
दगडाबाई लाकन.
दगडाबाई लाखन ना.
लाकन.
होय. किती वर्ष झाली तुम्ही इथे राहताय असं?
आता लय वर्ष आहे, आता काही कामचीच इथं एकटीच आहे.
एकट्याच राहताय सा? होय ना. आता महत्वाचं मित्रांनो, आपण त्यांना काय मदत आणली ती एक दाखवूया, आणि त्या मदतीमध्ये आपण काय काय देत असतो. आपण प्रत्येक वेळी सांगतो की 2000ची किट आहे, तर त्या किटमध्ये आज काय काय आजीबाईंना आपण देणार आहोत ते पण तुम्हाला दाखवणार आहोत. तरी या आजीबाईंचं घर तरी बघूया. चल बघू कसं घर आहे तुझं.
लाईट नाही घरात बरं का.
बिना लाईटचं कसं राहते रे? हा,
हे बघा, हे या बघा,
हे आजीबाईचं घर.
बघा काय आहे.
हे पूर्ण 2000चं साहित्य असते, त्यामध्ये जीवनावश्यक वस्तू या आजीबाईंना देतोय आपण. आजीबाईला उभं राहता येत नाही मित्रांनो, थोडं उभी राहिली की तिच्या पायाला मुंग्या वगैरे येत आहेत. अशा निराधार लोकांपर्यंत आपण पोहोचतोय, अजून पोहोचायचं आहे तर तुमच्या सपोर्टची गरज आहे मित्रांनो. तुम्हाला प्रत्येक वेळी मी सांगितलंय, तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत जा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जाऊ. नाव काय काय तुमची? नाव सांग भाऊ.
रुपाली नांदेड.
तुझं?
आराध्या.
तुझं?
शिवन्या.
तुझं?
उज्ज्वला.
तुझं?
आराध्या.
तुझं? तिकडे बघ.
तेजस्विनी.
तुझं?
जान्हवी.
तुझं
आलियन.
निखिल.
समीर. चैतन्य.
अथर्व.
प्रवीण. वसंत. प्रथमेश. अमर.
काय?
अमर.
अमल, कमल, अमर, अमर, अमर.
अमर, अमर, अमर.
तर मित्रांनो ही गँग पाहिली, या असल्या वातावरणात ही चिल्ली पिली किती एन्जॉय करतायत बघितलं तुम्ही. बरं, या यांच्यासाठी आपल्याकडे चॉकलेट आहेत, एक एक घ्या प्रत्येकानं. हे पडलं ते एक एक घ्या, गडबड करू नका, प्रत्येकाला आहे. एक घे म्हटलं की दोन दोन घेता रे तुम्ही. हा, हे ते खाली एक पडले की बाळा, ते घे. एक एक घ्या रे. कोण राहिलं का? नाही ना? जाऊ का? Helping nature. अरे वा वा वा, परत एकदा Helping Nature. अरे वा, तुम्ही यार मोठं काम केलं माझं. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी म्हणा एकदा. असं रामकृष्ण हरी. चला बाय बाय, बाय बाय करा.
दोन दोन चॉकलेट असल्या त्या मुलींना, त्या आल्या त्या.